नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 7 एप्रिल 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजार पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर आपल्या नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत ते घर बसल्या पाहता येतील. तसेच ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ टाका, फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. आणि हे सर्व एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो. तर चला तर पाहू आजचा बाजार काय म्हणतोय ते. तर पाहू शकताय, हे 1.5 महिना झालं वेलेली गाय आहे. तर चालूला दूध किती, वेत किती हे आपण जाणून घेणार आहोत. बास करा. दाताला कशी आहे गाय? चौशे आहे काय? 1.5 महिना झालं वेलेले आहे, दाताला 4 दात. तर किती दूध भरतंय चालूला? 15 लिटर पिऊन देणार गिराय घरी आल्यानंतर 15 लिटर दूध पिऊन देण्यात येईल. तर काय किंमत सांगता? 45. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
काय तर होईल बसल्यावर.
15 लिटर पिऊन देणार का तेवढं? पक्क दूध तेवढं? बर, 45,000 रुपये, कमी जास्त होतील त्यातनं पण. नंबर सांगा आपला.
96990757.
9699
0757.
0757 30. गाव कोणतं आपलं? मोहोळ. नाव काय आपलं?
रवी दोटे.
रवी दोटे. तर पाहिजे असेल तर तुम्ही हे कॉल करू शकता. तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. कारण अशा बऱ्याच गोष्टी असतात की त्या मला व्हिडिओमध्ये सांगता येत नाहीत किंवा मालकासमोर काय बोलता येत नाही, त्यामुळे खरेदी विक्री करताना व्यवस्थित जपून करावी. तर सर्व प्रकारच्या गाय आपण कव्हर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. कोणाची आहे ही गाय? कोणाची आहे? तर पाहू शकता नोट चालू आहे त्या गायच्या. पाहू शकता व्यवहार झालेला आहे. मामा, किती रुपयाला व्यवहार झाला?
व्यवहार झाला की
बरं, बर बर, चालतंय, असू द्या.
80ला झाला.
दाताला कसे आहे? खट आहे ना?
हाय.
बर बर. किती लिटर पिल्याला आहे दुधाला?
11 लिटर पिळले पहिल्यांदा.
11 11 22 लिटर दूध पिल्याला आहे.
दुसऱ्यांदा, हा.
बर, चालतंय. तर पाहू शकताय, नंबर सांगता आपला. खरेदी कोणी केली?
कोल्हापूर व्यापारी.
बर,
कोल्हापूर व्यापारी.
कोल्हापूरचे व्यापारी आहेत. पाहू शकताय सड वगैरे कसं चेक करताय.
तर तुम्ही सुद्धा एक व्यवहार झाल्यानंतर सर्व गोष्टी अशा चेक करून घेत जावा, कोणत्या साडातनं चिक येतोय, कोणत्या साडातनं मस्टर्ड येते. 80,000 रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. ह्या गायचा 22 लिटर दूध पिलेलं आहे, टॉप क्वालिटीची गाय आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय धाडाला वगैरे मोठे, टॉप क्वालिटीचे. पाहू शकता खाली साडात वगैरे अंतर साधारणतः 22-23 लिटरच्या आसपास दूध चालेल. थांबवा. किती वेत आहे, किती दिवस बाकी आहेत?
ही दुसरं.
दुसरं वेत आहे. किती पिल्या मागच्या वेताला?
मागच्या येताना पिळले की 21.
21 लिटर. बर, दाताला कशी?
दाताला काय ते बघितलं नाही, बघा.
बर, किंमत काय सांगता?
किंमत त्याची 21.
21. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
बोला की.
बर, नंबर सांगा आपला, फोन नंबर.
हा, फोन नंबर मला सांगता येत नाही, येत नाही.
सांगताय ना? मुलगा वगैरे नाही का तुमच्या?
मुलगा आहे, आला नाही अजून.
आला नाही का? बर बर, चालतंय. गाव कोणतं आहे आपलं?
जुनून.
गाव जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आता नंबर सांगायला कोणाकडे जावं लागेल?
ह्यात घ्या की
दाखवा मला डायरेक्ट. 80 87 92 84 20.
92 84 20.
गाव कोणतं? जुनोनी, तालुका सांगोला. ठीक आहे, बांधा नाही का अडचण. तर मित्रांनो, गाय वगैरे चांगले आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. एवढीच गाय खराब आहे, परंतु ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय, गाय सहज 20 लिटरच्या बाहेर दूध चालेल. तरी पण आपापल्या जबाबदारीवर खरेदी करू शकता. शेतकऱ्याची गाय आहे. तर पाहू शकता, ही पण झाडाला वगैरे मोठे आहे, ठेप्याला वगैरे चांगले आहे, दाताला 4 दात आहे.
600.
तर याची किंमत जाणून घेऊ. 4 दात आहे का?
हा, 4.
काय किंमत सांगता?
हा, ते 1.25 लाख सांगतोय बरं.
1.25 लाख. द्यायचं घ्यायचं सांग किती का?
बरोबर आहे, काय हिशोबाने तुम्ही मागितलं तर <laughs> 90ला लाखाला द्यायची नाही.
90ला द्यायचे नाही का?
हा, नंबर आपला 89
नंबर सांगा बरं आपला. 89
83
83
92 13 92.
92 13 92. गाव कोणतं आहे?
हा, महोद.
गाव महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय.
हा, शेतकरी शेत.
शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? नाव सांगा बरं आपलं नाव.
हा, हनुमंत दीपा दोडमिसे.
हनुमंत.
हा, हनुमंत करा.
ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त नक्की होतील. तर पहिल्यावर दाताला कसं आहे? बाग पाहू शकताय, पहिल्यावर कालवड आहे. तर हे पण टॉप क्वालिटीचं आहे, जातीला वगैरे चांगला आहे. थोडं नॉर्मल खराब आहे, परंतु वासरू चांगला आहे.
काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
1.25.
1,25,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
चौशे चौशे.
चौशे आहे का? बर, किती होईल फायनल? किती होईल? बर, नंबर सांगा बरं आपला.
9588
9588
652293.
652293. गाव कोणता आहे?
लक्ष्मी देव.
दहीवडी. तालुका कोणता येतोय? मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पहिला रोज चार दात कालवड. तर पाहू शकता, पार्टी गाय चालवला बाजारातच चाललेले. वेत किती आहे? वेत किती आहे? चौथं वेत आहे. दूध किती? 5-5 लिटर. काय किंमत सांगताय? 45,000 रुपये. तर पाहू शकताय. फायनल किती होईल ह्याचं?
व्हिडिओ कॉल करा तुम्ही.
हा.
आपली सांगा बाय, शेवट फायनल.
फायनल सांगा ह्याचे किती? 35,000 रुपये काय? बरं बरं, चालतंय, ठीक आहे.
बरं, इकडे येताय का? पटांगणात थोडं.
नंबर सांगा, डबल सांगा.
7249633648.
गाव कोणता आपलं?
पळसे.
पैसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, पहिल्यांदाच हे जर्सी ब्रेडचा वळ आहे. तर हा वळ आपण कव्हर करणार आहे. HF जातीचा वळ आहे. दाताला कसा आहे बाय? जुल आहे का? ब्रीडिंग साठी चालतंय ना?
ब्रीडिंग चालू आहे.
चालू आहे का? काय किंमत सांगता?
त्यांची सांगतो 1 लाख.
1 लाख रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? 70 ला का? नंबर सांगा आपला, नंबर सांगा, नंबर.
9922 8756 42.
9922 8756 42.
42.
गाव कोणतं आपलं?
जवळ.
जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. 70च्या कमी नाही होणार.
तरी समोरासमोर असं.
तर समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होईल. तर मित्रांनो, वळ पाहू शकताय, तगडा एकदम मोठा आहे. जातीला वगैरे पॅचला पण तुम्ही पाहू शकताय. लांबीला, हाईटला, उंचीला सर्व गोष्टींनी पाहू शकताय. वळ पाहू शकताय. आता ही वेला झालेली गाय. किती दिवस बाकी आहे तिचं?
5-6 दिवस आहे.
5-6 दिवस. काय काय किंमत सांगता ह्याची?
हे सांगितलं 85.
85. द्यायचं घ्यायचं सांगा व्यवस्थित फायनल.
75 आलं तर द्यायचं.
75. काय 65-70 ला हो नाही होणार. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरा आहे का? दूध किती पिले मागच्या वेळेत?
10-10 लिटर आहे.
10-10 लिटर. नंबर सांगा आपला.
97 67 47 23 59.
97 67 47 23 59. नाव काय आपलं?
संतोष कांबळे.
संतोष कांबळे. गाव?
गारडी.
गारडी, तालुका सांगोला.
पंढरपूर.
पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे, जाऊ दे.
तर पाहू शकताय गाय शिंगताय, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगले आहे गाय. पाहू शकताय तुम्ही. पहिलं का दुसरं वेत आहे? पहिलं आहे. दाताला कसे? चौशे आहे का? काय किंमत सांगता? 90. द्यायचं घ्यायचं, द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल फायनल? फायनल जे एक आकडा सांगा तुम्ही. नंबर सांगा.
9172 41 40 50.
9172 41 40 50. गाव कोणतं आहे आपलं? शिरबावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील मित्रांनो. पाहू शकता गाय पहिला रूप, चार दात कालवड. ठीक आहे. तर पाहू शकता ही गाय 15 दिवस वेयला बाकी आहेत. किती वेळा? पहिल्यांदा दुसऱ्यांदा खाली होणार? दुसऱ्या येत आहे. किती पिल्या मागच्या वेताला? किती पिले मागच्या वेताला?
15 लिटर.
15 लिटर का? काय किंमत सांगता? 65,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
बोलाय.
बरं, नंबर सांगा आपला.
9767 34 8289.
9767 34 8289. गाव कोणतं आपलं?
टाकळी, माढा तालुका.
टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
नागनाथ दशरथ काळे.
नागनाथ दशरथ काळे. ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय गाय कसे. दाताला कसे? दाताला सायदाती. ठीक आहे. कसे आहे दाताला? मग काय किंमत सांगता? पाहू शकता जर्सी ब्रीड आहे. जर्सी ब्रीड साठी ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी गाय आपण कव्हर करतोय. किती दिवस राहिले मामा?
दिवस संपले.
किंमत काय सांगताय?
85.
होय, नंबर सांगा आपला.
99 22 864
99 22 864 744.
744.
गाव कोणता आहे? वरगाव. व्यापारी आहे, शेतकरी आहे आपण? शेतकरी आहे. तर दोन जर्सी गाय आहे त्यांच्या, पाहू शकताय. हिची काय किंमत? 75,000 रुपये. तर जोडा घेतला कोणी तर किती रुपयाला होईल फायनल?
1.5 लाखापर्यंत.
1.5 लाखाला का? तर पाहू शकताय जर्सी ब्रीडच्या दोन गाय आहेत, 1.5 लाख रुपये होईल म्हणताय. तर नंबर पण सांगितलेला आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. कधी वेलेले?
2-3 दिवस.
2-3 दिवस झाले वेलेले आहे. खाली कोंड आहे. तर तुम्ही पाहू शकताय कास वगैरे. दूध किती भरतंय चालून?
10 पिळती.
चालूला दादा पिऊन द्या चला गिराय घरी आल्यानंतर.
होय, पिळा की.
काय किंमत सांगताय?
90 सांग.
90. द्यायचं घ्यायचं किती बरं?
काय द्यायचं घ्यायचं बघूया येतात तुम्ही बोलल्यावर.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
98 60 22 88 60.
98 60 22 88 60. गाव कोणतं आपलं?
कडला.
कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव?
नाना सुगाय.
नानासो गायकवाड. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. ठीक आहे. आता ही पाहू शकता ही वेलेली गाय आहे. किती दिवस झालं वेलेली आहे म्हटलं?
एक आठवडा हीच आहे वासर. तर पाहू शकताय वेलेले म्हणतायत, कधी वेलेले ते तुम्ही कॉल करून डायरेक्ट विचारू शकताय. आठवडा झाला म्हणतायत. दूध किती भरतंय?
8 9 8 9 भरते.
8 9 8 9. किंमत काय सांगताय?
85,000.
85,000. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
80 पर्यंत येईल.
शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
नाव काय आपलं?
सोमनाथ सूर्यागर.
सोमनाथ.
सूर्यागर.
नंबर सांगा आपला.
9975 52 66 18.
9975 52 66 18. गाव कोणतं म्हटलं?
चिंचोली.
चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. चालतंय, ठीक आहे.
चौसा.
पहिला रोज चार दात कालवट. वेला वेला किती दिवस बाकी?
यायला 15 दिवस.
15 दिवस बाकी. किंमत काय सांगताय?
65.
65. द्यायची घ्यायची किती होईल? बारीक आहे सांगा व्यवस्थित आपलं द्यायचं घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला घरी फोन येतील किंवा गिऱ्हाईक येतील.
50 55.
50 55. 45 होईल का?
नाही एवढं.
नाही का? नंबर सांगा आपला.
90 21.
90 21
41 51 63.
41 51 63. गाव कोणतं आहे आपलं?
पळशी, तालुका पंढरपूर.
पैशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पहिला रोज चार दात कालवट. वेळेला साधारणतः 8 दिवस घेईल. पाहू शकताय कालवट. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. ठीक आहे. नाव काय आपलं?
सोम हनुमंत जांभरे.
जामदडे. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय जर्सी ब्रीडची गाय आहे. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय. दूध किती पेलेला आहे, वेत किती जाणून घेऊया. किती वेत आहे?
तिसरं.
तिसरं. किती पेल्या दुधाला मागच्या वेताला?
16-17.
16-17 लिटर दिवसाचं दूध पिलेला आहे. किंमत काय सांगताय?
80,000.
80. द्यायची घ्यायची कितीपर्यंत?
मागली शेवटी.
काय आम्ही म्हणतोय 60,000 रुपये. 60ला
60.
हा द्यायची का?
60,000 दी.
60,000 रुपयाला द्यायची. तर नंबर सांगा आपला.
9511.
95 11 63 87 64.
63 87 64.
गाव कोणतं आहे आपलं?
लक्ष्मीनगर. लक्ष्मीनगर.
तालुका सांगोला, लक्ष्मीनगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. मला मित्रांनो जशा कमेंट येत असतात तशा प्रकारे मी गाय कव्हर करत असतोय. तर पुढच्या बाजारात कशा गायी कव्हर करायच्या हे पण मला नक्की कमेंटद्वारे का पाहू शकताय. आता ही वेलेली जर्सी गाय आहे. ओ भया, किती दिवस झाले वेली?
हे 5-6 दिवस झाले.
5-6 दिवस. दूध किती भरतंय आता हिला?
12 13 12.
12 13 12 13. किंमत काय सांगताय?
55.
55. किती पर्यंत होईल फायनल एकच सांगा.
45च्या पुढं.
45च्या पुढं. नंबर सांगा आपला.
97 66.
97 66 67 68.
67 68.
गाव गाव कोणतं?
आष्टी.
शेवट काय 95?
55 सांगतो, 45ला होईल.
45ला होईल. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारातील चालू बाजारभाव कसे आहेत हे समजण्यास मदत होईल किंवा त्यांना चालू बाजारभाव कळतील. तर ठीक आहे, धन्यवाद.